टिफिनसाठी झटपट अशी भाजी करायची आहे, काय करू सुचत नाहीये. शिमला मिरची कोणालाच आवडत नाही. चला तर मग, नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना आवडेल अशी शिमला मिरचीची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं आहे थोडंसं. तर मी इथे एक चमचाभर तेल टाकून घेते. अगदी जास्त नाही टाकायचं, चमचाभर तेल सुद्धा खूप झालं. तेल टाकल्यानंतर यामध्ये आपण बेसन टाकून घेणार आहोत. तर मी साधारण एक हाफ कप पेक्षा जास्त असं बेसन घेतलेलं आहे. ते आपण छान असं भाजून घेऊयात. लो फ्लेमवरती बेसन छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे काय होतं की बेसनाचा जो कच्चेपणा आहे तो जातो. थोडासा ब्राउनिश असा कलर होईपर्यंत आपल्याला बेसन जे आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी हलका असा कलर चेंज व्हायला पाहिजे, म्हणजे कसं भाजीमध्ये बेसन जे आहे ते अगदी खमंग असं लागतं. हे असे जर का गोळे झाले तर त्याला असं स्पॅच्युलाने असं फोडून घ्यायचं. तर या इथे मी साधारण एक मिनिटभर असं बेसन जे आहे ते लो फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे. चला तर मग आता हे बेसन मी काढून घेते. हलकासा त्याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता बेसन काढून घेऊया. बेसन भाजून झाल्यानंतर इथे आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. मी इथे अद्रक आणि लसूण घेतलेला आहे, सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरवी मिरची. आता हे सगळं आपल्याला छान असं ठेचून घ्यायचं आहे. या मसाल्याची चव या भाजीमध्ये खूप छान लागते. अगदी कमी साहित्यात आणि झटपट अशी ही भाजी होते. सकाळी गडब सकाळच्या गडबडीमध्ये टिफिनसाठी एकदम मस्त अशी भाजी आहे ही. तर इथे आपलं हे ठेचून झालेलं आहे, काढून घेऊया. आपला मसाला इथे रेडी आहे. चला तर मग आता फोडणी टाकायला घेऊया. तर आता त्याच कढईमध्ये मी अजून एक टेबलस्पून तेल टाकून घेते.
जास्त तेलही नाही लागत आणि साहित्य पण खूप कमी लागतं, वेळही खूप कमी लागतो. हे तेल थोडंसं गरम करून घेऊया. तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरे मोहरी टाकून घेऊयात. छान अशी तडतडली की मग यामध्ये आपण जो मसाला तयार केलेला आहे तो टाकूया. तर जिरे मोहरी छान असं तडतडलंय. वाव, काय खमंग सुगंध येतोय. गॅसची फ्लेम लो ठेवायची. मसाला टाकून झाला की मग यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी हळद, लाल तिखट आणि आता परत एकदा छान असं मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये ऍड करूयात शिमला मिरची, जी आपण अशी क्यूब्समध्ये कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. मोठी जरी ठेवली तरी काही हरकत नाही. मी इथे मीडियम साईजमध्येच कट करून घेतलेली आहे. छान अशी मिक्स करून घेऊया. वाव, सुगंध खूप छान येतोय. अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते, त्यामुळे टिफिनसाठी एकदम छान आहे. छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला असंच एक दोन ते तीन मिनिटं छान अशी ही शिजवून घ्यायची आहे शिमला मिरची. अधूनमधून थोडंसं हलवत राहायचं जेणेकरून खाली लागू नये आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची. लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटं आपण शिजवून घेऊया. तर आपण इथे दोन मिनिटं शिमला मिरची जी आहे ती थोडीशी अशी शिजवून घेतलेली आहे. वाव, सुगंध तर एकदम छान येतोय, खमंग असा सुवास सुटलाय. त्यामध्ये आता आपण ऍड करणार आहोत बेसन आणि आता छान असं मिक्स करून घेऊया.
वाव, काय छान झाली आहे भाजी. बेसन टाकून झालं की यावरती पाण्याचा एक ठपका असा मारायचा, जेणेकरून बेसन छान असं शिजतं आणि फुलतं. अगदी जास्त पाणी आपल्याला नाही टाकायचंय. बेसन जे आहे ते थोडंसं असं सॉफ्ट होतं, छान असं फुलतं, म्हणून थोडंसं असं पाणी शिंपडायचं. आणि आता साधारण आपल्याला पाच ते सहा मिनिटं हे असंच शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये थोडंसं मिक्स करत राहायचं, जेणेकरून खाली लागू नये. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियम मध्येच ठेवायची, हाय नाही ठेवायची. तर इथे आपली Shimla Mirchi chi Bhaji तयार आहे. चार ते पाच मिनिटं छान असं लो टू मीडियम फ्लेमवरती मी शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे छान असं बेसन पण शिजतं आणि शिमला मिरची पण शिजते. तर वाव, आपली भाजी तयार आहे. चला तर मग सर्व करून घेऊया. काय खमंग सुवास सुटलाय. वाव, भाजी पण खूप छान झाली आहे. चवीला सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आणि शिवाय तुम्ही याच्यामध्ये लसूण जरी नाही टाकलात, जर तुम्हाला कांदा लसूण नाही खायचा आहे तर तुम्ही लसूण नाही टाकलात तरी सुद्धा चालेल. अगदी कमी वेळेत कमी साहित्यामध्ये होणारी ही भाजी आहे. सकाळी टिफिनसाठी अगदी झटपट होते. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा, कशी होते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की कशी होते ते. आणि जर तुम्ही धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर कसली वाट बघताय, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.